गटारी जवळ आली आणि आपण गटारीच्या डिश दाखवायला सुरुवात केलेली आहे. तर आपण आज स्टार्टर रेसिपी दाखवतोय. आपण आज मटन चॉपची स्टार्टर रेसिपी दाखवतोय. किती सुंदर दिसते आणि चवीलाही खूप अप्रतिम झाले. चला तर आपण ह्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. आपण गटारी स्पेशल रेसिपीज दाखवतोय. तर आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी मटन चापची रेसिपी घेऊन आलेली आहे, अगदी झटपट बनणारी. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर मटन चाप बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. मटन चॉप बनवण्यासाठी इथे आपण चॉप घेतलेले आहेत मटणाचे, अगदी मासासकट आणले, छान अगदी ताजे ताजे आहेत. मी दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे आपण पाचशे ग्रॅम घेतलेत, म्हणजेच अर्धा किलो एवढे आणलेले आहेत. लगेचच आपण त्याला बॉईल करून घेऊयात. एक कांदा चिरून घेतलेला आहे, मीडियम साईज असा कांदा चिरून घेतला होता. अद्रक आणि लसूणची पेस्ट घ्यायची आहे, अर्धी पेस्ट मी ठेवून दिली, नंतर मॅरिनेशन तयार करायचंय त्यासाठी. आता चवीनुसार मीठ घ्यायचंय, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. आता सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता हे मटन चॉप आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत, म्हणजे फक्त तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. आणि हे जे मांस असतं ते बाजूचं शिजलं पाहिजे व्यवस्थित, एवढ्यासाठी आपण इथे तीन शिट्ट्या करून घेणार आहोत आणि एक ग्लासभर पाण्याचा उपयोग करणार आहोत. गॅसवर एकीकडे मी कुकर तापत ठेवलेला आहे, तेल घालून घ्यायचंय आणि हे मटन चॉप आहेत ते आपल्याला बॉईल करून घ्यायचे, घालून घेऊया. आणि एक ग्लासभर पाण्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. सूप वगैरे नाही तयार करायचं आहे, सगळं पाणी आहे ते मटणामध्येच आटलं गेलं पाहिजे. ते आपण एक ग्लासभर एवढ्या पाण्याचा वापर करणार आहोत. लगेच कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर खोलून पाहूयात इथे आपले मटन चाप शिजलेत का. वा, मस्त असा सुगंध येतोय. आणि थोडासा स्टॉक शिल्लक आहे तर तो आपल्याला याच्यातच आटवून घ्यायचा आहे. हा, आपण मटन चॉप मधलं मांस शिजलंय की नाही ते पाहूयात आधी. खूप जास्त गरम आहे आणि अगदी परफेक्ट असं शिजलंय. हे बघा, परफेक्ट, व्यवस्थित असं शिजलंय मांस. काय करायचंय, गॅसचा फ्लेम पुन्हा मी एकदा चालू करते आणि हा जो मटन स्टॉक आहे ना थोडाफार, तो आपण ह्याच्यातच आटवून घ्यायचा आहे. ठीक आहे, मटन आपलं छान असं शिजलेलं आहे आणि आज आपण तंदूर मसाला चॉप बनवतोय, त्यासाठी मी काय काय मसाले घेतले ते दाखवते. या मटन छान असं शिजलेलं आहे, बाजूला ठेवून द्यायचंय. त्याचा स्टॉक सुद्धा आटलेला आहे मस्त. इथे आपण गरम मसाला घेतलाय अर्धा चम्मच, एक चम्मच चाट मसाला घेतलेला आहे, एक चम्मच काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, एक चम्मच इथे आपण जिरा पावडर घेतलेली आहे, एक चम्मच आपण इथे धने पावडर घेतलेली आहे, अर्धा चम्मच कसुरी मेथी घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, चिली फ्लेक्स घेतलेले आहे अर्धा चम्मच, कलर घेतला इथे मी रेड कलर, ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर घ्या, नको असेल तर नका घेऊ, स्किप करू शकता, काहीच हरकत नाही. एक लिंबू घेतलेला आहे, लिंबू पिळून घ्यायचे आपल्याला. कॉर्नफ्लॉवर दोन चमच कॉर्नफ्लॉवर घे-, बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, एक चमच एवढं काळं मिरी पावडर घेतलेली आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतली, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. सर्वप्रथम काय करायचंय, लिंबू पिळून घ्यायचंय आपल्याला. लिंबू पिळून घेऊया व्यवस्थित, छान असा रस, लिंबूमुळे छान असा चव येईल मटनला. दही घ्यायचं, इथे आपण अर्धी वाटीभर एवढं दही घेतलेलं आहे. आता हे जे आपण सगळे मसाले घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे. फूड कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही घ्या किंवा नाही घेतलं तरीही चालेल. एक चमच काळी मिरची पावडर, बेसन दोन चमच एवढं आपण बेसन घ्यायचंय. गरजेनुसार पुन्हा लागलं तर पुन्हा घेऊ शकता, अजून अर्धा चमच एवढा आहे एक्स्ट्रा. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे तांदळाचं पीठही घेऊ शकता. कोथिंबीर घ्यायची, मिरची आणि अद्रक लसूणची पेस्ट. आता हे सगळं आपण व्यवस्थित कोट करायचं आहे ह्या चॉप्सला. व्यवस्थित कोटिंग झाली ह्या सगळ्या मसाल्याची की अर्धे एक तासासाठी ठेवून द्या. तुमच्याजवळ वेळ असेल तर, वेळ नसेल तर लगेचच फ्राय करायला घेतले तरीही चालतील.
चॉपला सगळा मसाला व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवलेला आहे. आता अर्ध्या तासासाठी आपण झाकण देऊन ठेवून देऊयात आणि नंतर फ्राय करूयात. अर्धा तास झालेला आहे. गॅसवर मी फ्राईंग पॅन ठेवलेला आहे. आता आपण लगेचच फ्राय करायला घेऊयात. म्हणजेच आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे. छान असे मॅरिनेट झालेत, बघू शकता. आता काय करायचंय, आपण इथे ना तुपाचा वापर करतोय. तुम्हाला हवं तर तुम्ही बटरचा यूज करू शकता किंवा तेलाचाही यूज करू शकता, काहीच हरकत नाही. आपण इथे तुपाचा वापर करतोय आणि तंदूर असे आपण चॉप बनवणार आहोत, त्यामुळे नंतर आपण स्मोक द्यायचा आहे. ठीक आहे, एक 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 सोडून देऊयात. यात आपण दहीचा वापर केलाय, त्यामुळे गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा, अगदी बारीक नाही ठेवायचा. इथे आपले मटन चॉप ना हे शिजलेलेच आहेत, आपण कुकरला लावून घेते घेतलेले आहेत. त्यामुळे काय करायचं, असे हलवत राहायचे अधूनमधून, म्हणजे खाली ते चिटकले नाही पाहिजे. आणि गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा, अगदी बारीक नाही ठेवायचा, कारण इथे आपण दहीचा वापर केलेला आहे. ठीक आहे, त्यामुळे पाणी सुटू शकतं दहीमुळे, त्यामुळे गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि थोड्या वेळाने अलटीपलटी करायचं आहे. अगदी दोनच मिनिटात इथे आपले आता चॉप फ्राय झालेत, बघू शकता. छान अशी त्याला कोटिंग आली क्रिस्पी. बेसनचा वापर केलाय आणि कॉर्नफ्लॉवरचा वापर केलाय ना आपण, म्हणून अलगद अलटीपलटी करायचे. हे बघा असे. आता आपण गॅसचा फ्लेम बारीक केलाय. ठीक आहे, सुरुवातीला मीडियम ठेवायचा आहे हा गॅसचा फ्लेम. अशा प्रकारे मी सगळे पीस अलटीपलटी करून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही बटरचा यूज करा. बटर सॉल्टी घेत असाल तर मिठाचं प्रमाण जरा जपून वापरा. लक्षात असू द्या, आपण सुरुवातीला मटण शिजवताना सुद्धा मीठ घातलंय आणि नंतर जे आपण मॅरिनेशन तयार केलं त्यातही मिठाचा वापर केलाय आणि बटरही सॉल्टी असतं तर मग बटरचा वापर जरा योग्य करा आणि मिठाचाही. आणि जर तुम्ही तेलामध्ये करत असाल तर काहीच हरकत नाही, किंवा तुपामध्ये करत असाल तर, पण बटर वापरत असाल तर जरा काळजी घ्या. इथे आपले मटन चॉप व्यवस्थित दोन्ही साईडून शिजून झालेत, पण कोणत्या कोणत्या साईडला असे कच्चे असतील ना ते असे पलटी करून घ्यायचे, हे असे उभेही राहतात. हे बघा, आता हा देखील ह्या साईडला थोडा कच्चा आहे तर तो असा करून घ्यायचा आहे. सगळीकडून व्यवस्थित शिजवून घ्या, अलटी पलटी करत राहा सतत. ठीक आहे, हा दोन्हीकडून शिजलेला आहे पण फाउंडेशनला शिजला नाही, सो आपण उभे करून ठेवतोय आणि व्यवस्थित शिजवून घेतोय. अशा प्रकारेच ही दुसरी जी बॅच उरलेली आहे ती सुद्धा आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. मस्त परफेक्ट इथे आपले मटन चॉप मसाला म्हणू शकता शिजलेले आहेत. नंतर आपण ह्याला स्मोक द्यायचा आहे. परफेक्ट असे आपले मटन चॉप शिजलेले आहेत, तयार झालेत. ऍक्च्युली अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे, फक्त पंधरा ते वीस मिनिटातच ही रेसिपी बनते. तुम्ही नक्की ट्राय करा आत्ताच्या गटारीसाठी. तुमच्याकडे कोणी पाहुणे येत असतील किंवा घरातच एन्जॉय करण्यासाठी तुम्ही ही मसाला चॉपची रेसिपी बनवू शकता. आता आपले हे चॉप फ्राय झालेले आहेत, काढून घेऊयात आणि दुसरी पॅच लगेच टाकून देऊयात. इथे आता आपल्याला स्मोक द्यायचा आहे. आता हे आधीच्या बॅचचे जे तळ फ्राय केलेले आहेत ना ते सुद्धा आपण ह्या पॅन मध्ये टाकून घ्यायचे. व्यवस्थित पसरून घेऊया. मध्ये थोडी जागा ठेवायची, थोडं तेल सोडायचं आणि लगेचच झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे. वजन ठेवायचंय, अगदी पाच मिनिटासाठी झाकण द्यायचंय. अं, पाच मिनिटासाठीच आपल्याला स्मोक द्यायचा आहे. इथे आपले स्मोकी तंदुरी मटन चॉप तयार झालेले आहेत आणि लगेचच आपण प्लेटिंग करून घेऊयात. पाच मिनिटानंतर आपण झाकण खोलून घेतोय. इथे छान असं स्मोक देऊन झालेला आहे आणि लगेचच आपण इथे प्लेटिंग करून घेतोय. किती सुंदर वाटतंय, मस्तच. आजचा माझा हा मटन चॉपचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज कमेंट करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. इथे आपला मटन चॉप तयार झालेला आहे. मी कांदा आणि लिंबूचे स्लाइस घेतलेत वरतून. कोथिंबीर पेरून घेऊया. मस्तच तंदूरचा असं छान फ्लेवर येतोय ना, मस्तच. आणि आपण स्मोक दिलाय त्यामुळे खूप सुंदर असा स्मेल येतोय. वरतून थोडा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. खाताना अतिशय सुंदर लागतं चाट मसाल्यामुळे. थोडा चाट मसाला टाकायचा आहे मास्टर शेफ स्टाईलने <laughs> आणि एन्जॉय करायचं आहे. आपण एक ट्राय करून पाहूयात. मस्त मटण खूप सुंदर असं शिजलंय, ज्युसी आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे ज्युसी टेंडर, हम्म मस्तच. आत्ताच्या गटारीत नक्की ट्राय करा. हम्म एक नंबर झाल्या. अप्रतिम अशा चवीचे आपले हे मटण चॉप तयार झालेले आहेत. माझा आजचा हा मटन चॉपचा स्टार्टर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. बाजूला जे बेल आयकन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.